नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सँडविच. हे भरपूर भाज्या घालून सँडविच बनवणार आहे. याला व्हेजिटेबल सँडविच पण म्हणू शकता. आणि हे सँडविच पार्कमध्ये, गार्डनमध्ये किंवा पब्लिक प्लेसमध्ये जास्त प्रमाणात मिळतं आणि ते कॉस्टली पण असतं. चला तर आपण त्याचं साहित्य बघू बघूया. त्यासाठी आपल्याला पहिला मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक इंच दालचिनी घेतलेली आहे, एक चमचा बडीशेप घेतलेली आहे, तीन चमचे जिरे घेतलेला आहे, अर्धा चमचा काळी मिरी घेतलेली आहे, पाच ते सहा लवंगा घेतलेल्या आहे, एक चमचा आमचूर पावडर घेतलेला आहे आणि अर्धा चमचा तुम्ही सेंधव मीठ पण वापरू शकता, साधं मीठ पण वापरू शकता किंवा काळा मीठ वापरू शकता. मी साधं मीठ वापरलेलं आहे. हे आपल्याला सगळं गरम करायचं आहे, हलकं हलकं मतलब आमचूर पावडर सोडून हे बाकीचं सगळं गरम करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये सगळं मिश्रण हे सगळं मिश्रण हे करून आपल्याला पिसून घ्यायचं आहे. हे सँडविचचा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. आमचूर पावडर टाकायची आहे, सगळा मसाला बाजूला टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. मसाला आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे आणि बारीक पिसून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यात. अशा प्रकारे आपला हा मसाला पिसून झालेला आहे. हा मसाला आपल्याला सगळा वापरायचा नाही. अर्धा कप पुदिन्याची पानं घालायची आहेत, एक कप धनिया घ्यायचा आहे. मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, एक इंच आलं घेतलेलं आहे आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा दही घेतलेला आहे. तुम्ही एक चमचा लिंबाचा रस पण घेऊ शकता आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. तुम्ही काळं मीठ घेऊ शकता, मी साधं मीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. याची चटणी बनवून तयार करायची आहे आपल्याला. ही सँडविचची दुसरी स्टेप. अशा प्रकारे आपली सँडविचची चटणी तयार झालेली आहे. जास्त पातळ नाही करायची. आपल्याला याच्यासाठी लागणार आहे ही सँडविचची तिसरी टेप आहे. त्यासाठी आपल्याला पहिलं ब्रेड लागणार आहे. बटर असं पातळ करून घ्यायचं आहे आणि हे चीज घ्यायचं आहे आणि चीज असं आडवाला चीज असेल तर चांगली गोष्ट आहे, त्याने असं खिसून व्यवस्थित पडतं. पण माझ्याकडे हे स्लाइस आहेत ते मी वापरणार आहे. उकळून घेतलेल्या बटाट्याचे चकते आहेत, टमाटरचे काप करून घेतलेले आहेत, काकडीचे काप करून घेतलेले आहेत आणि कांद्याचे पण असे पातळ पातळ असे स्लाइस करून घेतलेले आहेत.
चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. ब्रेड घ्यायचा आहे आणि याला पहिलं आपल्याला ह्या बटरचं असं पातळ पातळ लेअर लावून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला ब्रेडच्या दोन्ही साईडला स्लाइसला हा पातळ पातळ थर लावून घ्यायचा आहे. आपण आता या साईडला बटर लावलेला आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडला थोडं थोडा अर्धा अर्धा चमचा असं आपल्याला ही चटणी लावून घ्यायची आहे. जास्त तिखट पण नाही लावायची, अशी थोडीशी थोडीशी अशी लावून घ्यायची, अशी पसरून घ्यायची आहे दोन्ही ब्रेडवरती. पहिला आपल्याला हलकंसं बटर लावून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या चमच्याने अर्धा अर्धा चमचा, याच्यापेक्षा कमी लावलं तरी चालेल. त्याच्यानंतर आपल्याला या चमच्याने अर्धा अर्धा चमचा अशी ग्रीन चटणी लावायची आहे. ही आपण चटणी तयार केलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे माझ्याकडे हे क्यूब आहेत याच्या चीजच्या, तर ते ठेवलेले आहे चटणीवरती. आणि त्याच्यानंतर मी हे बटाट्याचे उकडलेले बटाट्याचे चकत्या ठेवलेले आहेत, त्याच्यावरती हलकेसे हलकेशी ही अशी मसाला हे करायचा आहे, कारण जादा मसाला नाही, कारण कारण हा खडा मसाला आहे आणि खडा मसाला मग असं हे होऊ शकतो, तिखट पण जादा असू शकतो. आता याच्यावरती मी हे चीज ठेवते, तुमच्याकडे खिसून पण घालू शकता. आणि याच्यावरती आपल्याला हे बटाट्याचे काप ठेवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती हा सँडविच मसाला टाकायचा आहे. सँडविच मसाला तुम्ही थोडासाच टाका, कारण याच्यामध्ये हलकासा भुरभुरायचा असं चुटकी चुटकी, कारण खडा मसाला असल्यामुळे ते तिखट पण लागू शकतं आणि ग्रीन चटणी पण आहे. याच्यानंतर आपल्याला याच्यावरती असं कांद्याचे बारीक बारीक असे खूप क्यूब ठेवायचे आहेत. असं असं एकदम जाड जाड पण नको आहे, छोटे छोटे क्यूब ठेवले तर ते असे कचकच लागणार नाहीत खायला. अशा पद्धतीने आपल्याला हे सँडविच तयार करायचं आहे. आपल्याला अजून एकदा एक ब्रेड स्लाइस घ्यायची आहे, याला बटर लावून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती या साईडला चटणी लावून घ्यायची आहे. चटणी पण अशी थोडीशीच लावायची, कारण हे तिखट आहे. अशी सगळी स्प्रेड करून घ्यायची आहे, सगळीकडे लागले पाहिजे. आणि अशा प्रकारे आपल्याला हे याच्यावरती ठेवायचं आहे. हे बघा, सगळीकडे चटणी हे केलेली आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला घ्यायच्या टमाटरच्या चकत्या आणि त्याच्यावर आपल्याला स्प्रेड करायचा आहे हा सँडविचचा मसाला. तो पण असाच हलका चुटकीवर हे करायचा आहे, जादाही करायचा नाही, कारण हा मसाला. आता याच्यावरती तुम्हाला ठेवायच्या काकडीच्या चकत्या.
ह्याला तीन लेअर सँडविच. हे बघा, याच्यावरती आपल्याला खालच्या साईडने चटणी लावायची आहे, वरच्या बाजूने बटर लावायचं आहे आणि हे याच्यावरती कव्हर करून घ्यायचं आहे. आता हे आपलं झालं तीन लेअरचं एक सँडविच तयार. आता मी अजून एक दुसरं सँडविच तयार करून घेत आहे. पहिले ब्रेडला बटर लावले, त्याच्यानंतर हिरवी चटणी लावली, त्याच्यानंतर हे असे चीजचे स्लाइस ठेवले, त्याच्यानंतर उकडलेला बटाटा ठेवला, त्याच्यानंतर असा आपण सँडविचचा मसाला तयार करून टाकला, त्या चुटकीवर सगळ्या बटाट्याच्या स्लाइसवरती ठेवलेला आहे आणि कांद्याचे असे स्लाइस ठेवलेले आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला वरच्या बाजूने आपण एका साईडने चटणी लावलेली आहे, एका साईडने बटर लावलेलं आहे. आता चटणी साईड आपल्याला वरच्या साईडने ठेवायची आहे. याच्यावरती आपल्याला टमाटरचे स्लाइस ठेवायचे आहेत आणि काकडीचे स्लाइस ठेवायचे आहेत. याच्यावरती आपण टमाटरचे स्लाइस टाकलेले आहे. त्याच्यावरती आपल्याला टाकायचा आहे हा सँडविच मसाला. हा मसाला जास्त टाकायचा नाही, कारण हा आहे खडा मसाला, गरम मसाला, तो जास्त तिखट पण असू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला घालायचे याच्यावरती काकडी आणि त्याच्यानंतर आपल्याला अजून एक ब्रेड स्लाइस घ्यायचा आहे. त्याला चटणी लाव ह्याला चटणी लावून घ्यायची आहे. खालच्या बाजूने चटणी लावलेली आहे आणि वरच्या बाजूने बटर लाव बटर लावलेलं आहे. हे आपल्याला याच्यावरती असं कव्हर करून घ्यायचं आहे. सगळे स्लाइस अशा आतमध्ये बसल्या पाहिजे, त्या असं बाहेर नाही आलं पाहिजे. अशा प्रकारे मी दोन सँडविच बनवून तयार करून घेतलेले आहेत. आता आता आपल्याला हे शेकायचे, मी तव्यावरती शेकणार आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये हलकंसं बटर ठेव टाकलेलं आहे, हलकंसं, जादा नाही, पहिलं ऑलरेडी ब्रेडला आहे. आणि याच्यामध्ये एका वेळेस आपल्याला एकच सँडविच गरम करायला ठेवायचा आहे, रोस्ट करायला ठेवायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे सँडविच ठेवलेलं आहे. तुमच्याकडे सँडविच मेकर असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता, नाहीतर तव्यामध्ये सुद्धा होतं. जे डिझाईन येणार असते ती येणार नाही आहे याच्यामध्ये. आता आपल्याला हे खूप हाय गॅसवरती पण नाही आहे, असं कमी गॅसवरती शेकून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थितरित्या क्रंची करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं व्हेज तीन लेअरवाले Veg Sandwich तयार झालेला आहे. तुम्ही जर बाहेर जर खायला गेले तर खूप महाग आणि कॉस्टली असतं. हे तर तुम्ही हेल्दी टेस्टी घरच्या घरी बनवू शकता आणि मुलांना पण खाऊ घालू शकता. मुलांना खाऊ घालताना त्यामध्ये मिरचीचं प्रमाण थोडं कमी टाका. अशा प्रकारे मी एक सँडविच भाजून घेतलेला आहे, चांगलं क्रंची दोन्ही बाजूने झालेलं आहे. आता मग दुसरं एक सँडविच मी भाजून घेते. हे बघा, मी खालच्या बाजूने पलटते आहे. बघा कसं क्रंची झालेलं आहे आणि हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. जरी समजा हललं तरी, पण तव्यात भाजायचं म्हणजे हलणारच आहे.
आणि खालच्या बाजूने पण तेवढंच क्रंची, हे बघा आवाज येते ना, तेवढंच क्रंची करून घ्यायचं आहे, तेव्हा ते खायला पण खूप टेस्टी लागतं. अशा प्रकारे मी खालच्या बाजूने पण असं क्रंची भाजून घेत आहे. वरच्या बाजूने क्रंची भाजलेले आहे. आता आपण खालच्या बाजूने बघूया झालेला आहे का. हा बघा सँडविच आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण ह्याला कट करूया. अशा प्रकारे तीन लेअरवाले सँडविच आपले तयार झालेले आहे. आवाज कसे येते, तव्यातच केलेला आहे, तुम्ही पण करू शकता तव्यात आणि मस्त खाऊ शकता. हे टेस्टी लागतंय. आणि याच्यामध्ये तुम्ही दुसऱ्या भाज्या पण वापरू शकता. मुलांसाठी असे खिसून भाज्या घालून तुम्ही मुलांना देऊ शकता, कमी तिखटाचं करून. आता ह्याला आपण कट करून बघूया. व्हेज तीन लेअरवाले व्हेज ब्रेड सँडविच तयार झालेले आहेत. मी केले, तुम्ही करून बघा. भाज्या घालून दोन ते तीन लेअरवाले सँडविच हे पार्कमध्ये किंवा गार्डनमध्ये मिळणारे सँडविच मी घरच्या घरी तयार केलेले आहेत. तुम्ही पण तयार करू शकता. Asha's Kitchenच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा.